सावधान, परेड विश्राम, परेड सावधान. अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता भीमाई, माता रमाई यांना त्रिवार वंदन. आज दिनांक 12 जानेवारी 2025 रोजी भारतीय बौद्ध महासभा बडनेरा अमरावतीच्या वतीने आयोजित केलेली रविवारची वंदना गौतम बुद्ध वार्ड, राठीनगर, जुनी वस्ती, बडनेरा येथे आयोजित केलेली आहे. तत्पूर्वी आपण महामानवांना अभिवादन करतो. त्याकरिता आयुष्यमान देवानंदजी बडगे सर हे आपले माजी माजी भारतीय बौद्ध महासभेचे जे पदाधिकारी होते, आपले बडगे साहेब, मनोहररावजी बडगे साहेब यांचे कनिष्ठ बंधू आहेत. ते आपल्या मालतीताई यांच्या संपर्कात येऊन त्यांना इथे पाचारण केले आहे. ते आपल्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पार्पण करतील. तसेच समता सैनिक दलाचे मार्शल हे सुद्धा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पार्पण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. विश्राम, सावधान.
विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर.
जय.
विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर बुद्ध के भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा धम्मध्वजाचा धम्मध्वजाचा भारतीय बौद्ध महासभेचा भारतीय बौद्ध महासभेचा एकच साहेब एकच साहेब एकच साहेब जय भीम.
जय. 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 बाबासाहेब. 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 जय भीम.
जय भीम.
जय भीम.
जय भीम.
जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, समता सैनिक दलाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय बौद्ध महासभेचा. जय भीम, जय भीम.
एकच साहेब बाबासाहेब, एकच साहेब बाबासाहेब, एकच साहेब बाबासाहेब. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
सभा बडनेरा शाखा याची 321वी बुद्ध वंदनेचा हा कार्यक्रम गौतम बुद्ध वार्ड येथे संपन्न होत आहे. या वंदनेचा उपक्रम हा असा एक अभिनव उपक्रम आहे की ज्याची दखल मुंबईला घेण्यात आली व त्याच्या बाबतीत वृत्तांत आपण वाचलेला आहे. तर आजच्या या वंदना कार्यक्रमाला सुरुवात ही आपले महामानव तथागत गौतम बुद्ध परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूजनाने होईल. मी गौतम बुद्ध वार्ड येथील सगळे महिला मंडळ यांना आमंत्रित करतो की त्यांनी पुष्पगुच्छ घेऊन
मेणबत्ती आणि तिथं शिल्लक त्या मेणबत्ती पेटवा. शिलाबाई.
तथागत गौतम बुद्धांची
करुणा असो, करुणा असो, करुणा असो.
तथागत गौतम बुद्धांची
करुणा असो, करुणा असो, करुणा असो.
तथागत गौतम बुद्धांची
करुणा असो, करुणा असो, करुणा.
तथागत गौतम बुद्धांची तथागत गौतम बुद्धांची तथागत गौतम बुद्धांची.
शीलाबाई अमोल वासनिक.
हा, वासनिक ह्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब अवधान.
एक साथ भीम मानवंदना की शुरू करेंगे. शुरू कर.
जय भीम जय भीम नाम की जय हे, संविधान देश लिखिता, रामजी पिता सपकार पुरात, तेजस चौदावे रत्न, ज्ञान सागरा वंदन तुझला, चरणी नमवितो माता, तव समजगिया ना हो, हक सुख प्राणिया दिला, जाहे भ्रष्ट म्हणूला, जय भीम तारक तुम हो, बुद्ध धम्म देयक जीवना, जय हे बुद्ध हे भीम हे, जय जय भीम बुद्ध हे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के.
नायक सम्राट अशोक या महापुरुषांना माझा त्रिवार पंचांग प्रणाम. त्याचप्रमाणे आज भीमज्योत मंडळ गौतम बुद्धवाड बडनेरा या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं दर रविवारची घेण्यात येणारी वंदना संपन्न होत आहे. तेव्हा या वंदनेकरता या ठिकाणी जमलेले सर्व भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे सर्वांनी माझ्यासोबत सामुदायिकरित्या त्रिशरण आणि पंचशिला ग्रहण करावं. बुद्धं
या देशामध्ये जे बहुजनांची आज जी स्थिती आहे ती वेगळीच असती. आज आपण जे उभे आहो ही सगळी परिस्थितीचा कायापलट झाला असता, कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकूण एक कलमे दिलेली आहेत की तुम्ही नागरिकांना कशा प्रकारे सुविधा द्याल, त्यांच्या बाबतीत तुम्ही काय कराल. पण ह्या देशामध्ये सतत असेच लोक बसलेले आहेत की ज्यांनी शक्यतो संविधानाला टाळून आपल्या मनानेच कार्य करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि गेल्या 10 वर्षात आपण त्याचा काटेकोरपणे अनुभव घेत आहोत. कधी कधी असं वाटतं की संविधान त्यांनी बाजूला ठेवलेलं आहे आणि त्यांच्या मनाप्रमाणे ते चालत आहे.
उदाहरण घ्यायचं झालं तर मला असं वाटते की आपल्या इथे नगरसेवकांच्या निवडणुका, एक मुद्दा घेतला तर आता किती दिवस झाले, 3 वर्ष, जवळपास 2.5-3 वर्ष होत आहे. कोणत्याही याची मुदत संपली तर त्याची निवडणूक त्वरित घ्यावं लागते. आपण या बाबतीत विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतरही पाहिलं की त्यानंतर त्वरित गव्हर्नमेंट स्थापन व्हायला पाहिजे, पण त्वरित स्थापन झालं का? नाही झालं. म्हणजे त्यांना जसं वाटतं, जे लोक इथे राज्यकर्ते बसतात त्यांना जसं वाटतं, त्यांना जसं सोयीचं होईल तसं ते वागतात. आज आंबेडकरी समाजाची ही गरज नाही, ही भूमिका असली पाहिजे की आम्ही काही नाही, आमचं म्हणणं एकच आहे की या देशामध्ये संविधान राबविल्या गेल्या पाहिजे. कोणतंही काम संविधानाच्या विरुद्ध या देशामध्ये घडल्या नाही पाहिजे आणि ते जर घडत असेल तर त्याला काही अंशी आम्ही सुद्धा जबाबदार आहोत. म्हणून आपल्या प्रत्येक नागरिकांची ही जबाबदारी आहे की या देशामध्ये संविधानाची अंमलबजावणीसाठी आपला प्रयत्न असल्या पाहिजे आणि ती अंमलबजावणी झाल्या पाहिजे. यासाठी भारतीय बौद्ध महासभा अग्रेसर राहील आणि आपण सर्व मिळून असा प्रयत्न करू की आपल्या देशामध्ये जर आपल्याला नुसतं असं बोलून चालणार नाही की बाबासाहेबाच्या संविधानाला कोणी हात लावतं का पाहतो, त्यांनी हात लावलाच नाही पण सगळं काही करून राहिले. ते चुकीचं आहे का? आपण पाहून राहिलो आणि त्याने हात लावला काय? संविधान बदललं काय? काहीच नाही बदललं, पण त्याला जे करायचं आहे ते करून राहिलेले आहेत. म्हणून त्यांना संविधान हे डोक्यातून काढून टाका की ते देशाचं संविधान बदलतील. भारत देशाचं संविधान न बदलताही ते सगळं काही करू शकतात. आणि आता नुकत्याच ज्या घटना झालेल्या आहेत, परभणीची घटना घेतली आपण, संसदेत आपले गृहमंत्री जे बाबासाहेबांचा अपमान करतात आणि त्याचं त्यांना काहीच वाटत नाही, म्हणजे ही कुठेतरी आज धोक्याची घंटा आहे. हा त्यांनी प्रयोग केलेला आहे. ते ऍक्शन देतात, आम्ही रिॲक्शन देतो. ते क्रिया करतात, आम्ही प्रतिक्रिया करतो. आम्ही प्रतिक्रिया केली, त्यांनी म्हटलं पूर्ण भारतभर बाबासाहेबाचा मोर्चे निघाले, सगळं काही निघालं, एवढं सगळा प्रेशर ग्रुप, अमेरिकेत सुद्धा लोकांनी विरोध केला, पण त्या माणसाने येऊन एक साधी माफी मागितली का? की ज्या देशाचं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे त्या व्यक्तीबद्दल ह्या गृहमंत्र्याचे, म्हणजे देशाच्या गृहमंत्र्याचे जर असे विचार असतील तर त्यांच्या मनात किती मोठी खतखत आहे.
तर आमचा भर याच्यावर असायला पाहिजे की आमच्या देशामध्ये संविधानाची अंमलबजावणी. आमची मागणी कोणतीच नाही, आमची मागणी एकच असायला पाहिजे, जे संविधानामध्ये आहे त्याची अंमलबजावणी या देशात झाली पाहिजे. We do not want anything, we want only implementation of constitution. या देशामध्ये जर संविधानाची अंमलबजावणी झाली तर बऱ्याचशा गोष्टी साध्य होतील. फार सुंदर शब्दात सरांनी आपलं विवेचन केलं. खरंच कठीण आहेत, काही काही विषय कठीण आहेत, पण त्याला सोप्या भाषेत समजून सांगण्याचा प्रयत्न भारतीय बौद्ध महासभेकडनं होत असतो. तर आजच्या या वंदनेच्या कार्यक्रमाचे शेवटच्या याच्यावर आलेलो आहोत आणि आजच्या या समारोपीय भाषण, समारोपीय वक्तव्य आदरणीय शांतारामजी गेडाम साहेब करतील, अध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा बडनेरा शाखा. मी त्यांना आमंत्रित करतो की त्यांनी समारोपीय भाषण. आता ही कशावर सावित्रीबाई फुलेच करतात, रमाबाईवर करून राहिले. दीपाली माटे या मी सावित्रीबाई.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महाकारुणिक तथागत गौतम बुद्धांचा, महाकारुणिक तथागत गौतम बुद्धांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा. एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
तोंडातल्या तोंडात बोलतात. महिलांसाठी सगळ्यात जास्त अधिकार.
भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, सैनिक दलाचा, भारतीय संविधानाचा. अरे एकाच साहेब, एकाच साहेब. जय भीम, जय भीम,
जय भीम.
बुद्धो मे शरणं वरं एतेन सज्जवज्जेन होतु मे जयमंगलम्. नत्थि मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरं एतेन सज्जवज्जेन होतु मे जयमंगलम्. नत्थि मे शरणं अय्यं संघो मे शरणं वरं एतेन
Saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. महाकारुणिक तथागत भगवान बुद्धांची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, धम्मनायक सम्राट अशोक की, धम्म ध्वजाचा, भिक्खुनी भिक्खू संघाचा, माता भीमाई रमाईंचा, माता सावित्रीबाई फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, भारतीय संविधानाचा, भारतीय बौद्ध महासभेचा, बाल बालिका संघाचा, उपासक उपासिका संघाचा. जय भीम.
जय भीम. एक फोटो इथेच घ्या काढून.
इथं बसले राहा. RK Bhatkar नावाचं चॅनल आहे आपलं यूट्यूब, त्यावर आपल्याला आपली ही वंदना पाहता येईल. आज तुम्हाला पाहायला मिळेल, तरी याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा. आणि यानंतर आदरणीय शांतारामजी गेडाम आणि ठवरे गुरुजी यांना विनंती करतो की शरणार्थ घेऊन.